युट्यूबला टाक आता. असा कर कॅमेरा, असा उभा कर ना, असा असा कर कॅमेरा.
कोण कोण ठरलं लग्न, आलं वराड कोण कोण, वराड कोण कोण, वराड कोण कोण.
हे बघ, सालासारखं पहिलं मागच्यासारखं करायचं नाही, उगा अंग हलवायचं, शरीराला साधा सुद्धा ताण बसून कागदाच्या भावनांनी नाटक केलं आणि आपलं एवढं ते कसं तर आहे तोवर खेटावं.
काही चांग हलणं गेलं नाही. तसंच असंच करायला ना, असंच करायला म्हणलं.
हा नाही तर गोळा केलेले पैसे पुन्हा डॉक्टरची भरती.
नाही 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 नाही, एवढं लांब नाही ना, एवढं
हा उगा तिथल्या तिथं असं हलवायचं.
काय
हे बघ,
हा
आहा, सुरिकेचा विचार आहे का?
हो नाही.
सुरिकीचा विचार आहे. सा नवीला जाता सालाला तीच काढायची पळायले. कुणाला आधार करणं होले, कुणाला काय होले. देवळाकड कोणी ना, दिंडीला कोणी ना, बारडाला कोणी ना, बाजनाला कोणी ना, बळ उचलून न्यायची पडली. बाकी तर लाईन लागते. अख्खी रात चालली दहा माणसांनी पालखीला. अख्ख्या उगा गावातला माणूस कुणी नव्हतं. बारा वाजता होतं का दादा? होता का तुम्ही? नव्हता. आपलं बेहड सुद्धा माणूस नव्हतं. करण्याचं लांब राहू द्या. बेहड मान काय बोलावं लागल. बर बोलून बोलून जाऊ दे, जाऊ दे आपलं आपलं परपंचाचं.
आता काय आता आता वय
हा वय बी झालं, लाज बी गेली, आता काहीच राहिलं बी नाही.
झालं तर काय करा, सगळं उलट होऊन बसलं, सगळं उलट.
आ ईद रूपच होऊन गेले आता, ईद रूपच.
त्यासाठी काय सांगायचं काय नाही आता.
आहा ठरलं नाही गाणं.
नाही का?
आता वराड कोण कोण ठरलं लग्न, आलं वराड कोण कोण, ठरलं लग्न, आलं वराड कोण कोण, ठरलं लग्न.
कोण?
वराड कोण कोण, वराड कोण कोण,
अंगात ठेवले.
वराड कोण कोण, वराड कोण कोण, वराड कोण कोण, ठरलं लग्न, आलं वराड कोण कोण, ठरलं लग्न, आलं वराड कोण कोण.
ए, अरे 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 अरे
आय ओ सोयरे, आता पहिल्यासारखं नेट लागणार बर का. तुम्ही कोण्या गावच्या?
आमचे आमच्या नावाला नाव माझे फळ माझे फळ.
हा, माटे फळ काटे फळ. हा
वा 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 वा, झाली आपली.
हा,
तुमचं नाव काय?
आमचं आडनाव खरड बोले, खरड बोले.
अरे आमचे बोल बोले
वा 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 वा, काय काय असं जुळालं. बरं जाऊ द्या, आपलं काय आहे?
आपलं पण काय हो,
हा
मुलगा मुलगा
मुलगा
मुलगा.
बरा कथाच्या सापडला की रे. अरे लाज सोडून दिल्या मुलाच्या बापाने. पन्नास जणाला म्हणे देत का पोरगी, देत का पोरगी, त्याने बोलायला तयार नाही बोलायला.
अरे पहिले कसं होते त्या मुलाच्या बापाचे, मुलगा आहे का?
हा
हाय हाय.
हा
मुलगा आहे का? हाय हो हाय हो.
हा, बरं जाऊ द्या. आता काय म्हणणार,
आता लय बेकार झाले आता. अरे पंचवीस झाले, सव्वीस झाले, सत्तावीस झाले, चाळीसला गाठले, पुन्हा इकडे गाठले, पुन्हा आम्हाला नाही काय
आज चाळीस लाख गाठल्यानंतर त्यांनी पुन्हा वरला टप्पा गाठलाय.
वाटला बघायचा
आता झालेलं झालं, कसं काय कसं तसंच तसंच चाललं.
जाऊ द्या, काय करा आता कष्टाने
आमच्याकडे मुलगी आहे पण आताच लगीन करायचा विचार नाही.
हा आणि केव्हा जाऊ
आता तरी पासष्टावं वर्ष लागलंय तिला.
पाच जावा.
हा,
अरे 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 नाही वाईट आले आता.
आणि एवढ्या बेयापणात कसे करावं लगीन? पासष्ट
एक लेकीन झाले तिला
आताच होत असते का? अजून लगीन व्हायचं आहे.
अजून नाही बोलायचं का?
मग न्याय येईल त्याला, येईल त्याच्या तोंडावरच हाना लाव.
बरोबर असं करा बघ, आमच्याकडे हा एक मुलगा.
बर काय करतोय, काय करतोय?
हा आमच्या मुलगाने लय काम करते मोठ्या बाडी.
हा, अरे लय तर काय करतोय?
अरे त्याच्यापासून मोठे मोठे लोकांच्या मनात होते.
हा मग जरा बरंच आहे का की बाबा?
हा जातीनं वारी काय,
अरे गुंडा.
जातीनं वारी काय, कोणावर पोरगा माझा त्याच्यापासून मोठमोठ्या लोकांचे.
बर बर बर, हा बर बर बर, वा, खरंय खरंय.
आणि तुमचे काय करतात?
बर बर, काय बघायचं आता? पोरगी बघायची का?
मुलगी आहे का?
हाय आता तरी आता तरी आता तरी कुठं अठरावी एकोणीसावी झाली आहे, अठरा एकोणीसावी झाली आहे.
किती किती आहे? आज चालले पुण्याचे जावा पोरगी आम्हाला.
हा ए मरकुला मरकुला खाली उतरून ये आता, ह्यांना दावायचंय तुला. तुझा आता खायचा काळ संपला काय का आमचा? ही तिच्या पाठीवर ती पूर्वाची आणि आमुष्याची आहे.
असं आहे का?
हा, नाही नाही नाही, पूर्व नाही, एक पूर्वाची आणि एक आमुष्याची आहे.
दूध द्यावं नाही का? पण या आचार्याची गोष्ट माहिती आहे का तुला?
हा
नवरीच्या नवरीमध्ये आधी
हा, ती बघ खरा टाप टाप.
गावात पोरगी
हा, या बघा या बघा, कोण कोण बघायची ती बघ, चौकोन सारखीच आहे, चारी कोपऱ्या सारखीच आहे. अरे एवढं सुधारण्यासाठी बोरगाव सोडलंय त्यानं, बोरगाव सोडलं, लातूर काशीला यात्रेला जात ना सुधरा का बादडाच्या बादडाचे.
तिला अशी चव बघला, तिला अशी चव आहे का?
हा कसली
मला मुका घ्यायचे
चटक म्हणावं, चटक चटक
आयला बंदूक ठेवला घरी आणलेल्या आणि म्हणतो पाकट पोट.
<laughs> मुका गेला चटक म्हणावं त्याला, चटक.
अरे माझ्याला माझ्या पोट घ्यायची.
बघितली का?
मग गावाच्या लोकांना पोरा मला मुंगा लावायचा.
हा दावायचं बघा, दावा की.
ए, नाही
थांबा थांबा थांबा, ए सरक माग्या, ए इकडे. जन्मताच गुंड आहे का?
हा
जन्मताच गुंड आहे, दिवसा याला कुलूप घालून आणले.
हा त्याच्या मला त्याच्या त्याच्या आईचं संपत होते आमुच्याला दिवस दिवस संपत होते म्हणजे नऊ महिने नऊ दिवस होत होते.
जन्मताच गुंड आहे का? इथे सगळे. हा आमुशाला. हा हा
पण हे जन्मला कोण मला म्हणजे गोल करते ना चंद्र त्याचा पाकर ह्याचा
हा हा, अरे गळ्यात काय घातलं चंद्र?
माझा अमेरिकेला लाकिटाचा बिझनेस आहे.
हा
हा, ही लाकीट आहे सोन्याचं, असल असल आठेच्या असल अठ्ठेचाळीस कॅरेट.
असल असल म्हणाले, बिझनेस असा आहे.
हा,
वा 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 वा.
त्या सोन्याचा आहे त्याला देऊन ये.
हा हा हा, बघा करायचं का?
करावं लागेल मग काय.
करून टाकावा, उरकून टाकावं.
एक अरे
ठरलं लगन.
ठरलं लगन अरे वराड कोण कोण, ठरलं लगन वराड कोण कोण, ठरलं ठरलं लगन वराड कोण कोण, वराड कोण कोण, वराड कोण कोण.
आला बरं कोण कोण आला.
जमलं दोघांचं आता.
जमलं लगेच तर काढा तारीख, तारीख काढा.
आओ आता बामणाला बोलावं लागेल की
आणि हे बघ, दरवर्षासारखा डुप्लिकेट घ्यायचा नाही बामन, बारा मासी जातीवंतच घ्यायचा. लगेच सूप करायचंय.
बारा पाचशे
हा पळून गेले नाही
बारा पाचशे हाती का
काय? अरे बताड्याचे बताडे आहेत की देवाला झोपायचे आम्ही.
आता नाही काय देव बोलत
ए, जेव बापा, आजेव बापा, आ, उठा उठा उठा, त्यात कार्यक्रम आहे, उठा. हा हा बघा, ए सोर्या, आता तिकडे बघ आता मारा तुमची येते.
देव बापा मला बी बघा की तिसरा एखादा,
सगळ्यांचं बघितलंय.
ए, ए, अरे इकडे ये. देव बापा,
काय म्हणला तू?
तिसरा तिसरा
हा आता तुला सांग त्याला भाकर हा का बघ घरी गेला
याला कोंडबुळे करून खायची पाया कोंडबुळे.
सगळी खीर तशीच आहे अजून फ्रीज मध्ये.
अरे कुणा कुणा नखभर मिळाले ह्याला बघू दे बरं, ठेवलं
हा लगीन करायचं.
करू की मग कुणाचं आहे? आता ह्या वयात करणार हो का? ह्या पोराचंच म्हणालो, पोराचं वय काय आहे? हो
तुम्ही जरा मला
हो,
आव
पहिल्यापासूनच लागला, पहिल्यापासून लागलेला
पहिल्यापासून
हा लागलेला.
हा
तारीख वार वखत मुहूर्त सगळं काढा. हा आणि आम्हाला का ज्या दिवशी घरघर पोळ्या होत्या त्या दिवशी तारीख राह बघा. आम्ही अन्नदानाला कच्चे नाऊ.
आपण पानकम तर हुडकू द्या की.
ते कसं होतं?
हा सकाळी गेलो संडासला, तिथे
संडास पैसे आणि संडास कुठे गेली?
आपण पंचांगा पैसे संडास पैसे आपण पंचांगा पैसे
आणि पंचांगण कुठे? आणि संडास कुठे?
आणि आपण पडलंय आयानं माग काढत्यात तसंच अडकावलं होतं की.
आहे.
हाय हाय हाय.
काष्टात निघाला काष्टात.
हो का हो का आता उकरा
उकरलं उकरलं उकरलं.
उकरा काय निघालं?
पंचेचाळीस तारीख पंचेचाळीस हा बिस्तर
पंचेचाळीस वार पासष्ट.
चांगला मुहूर्त पंचेचाळीस
बाबू बाबू कुठं आहे?
वार वार बिस्तर वार
पंचेचाळीस
बाबू कुठं आहे?
टायम
बाबू कुठं आहे?
कायम रात्री साडेबारा.
शंभ्याला फोन कर म्हणून.
रात्री साडेबारा.
हा शिमग्याच्या दिवशी
शंभ्याचा फोन आहे, शंभ्याला फोन कर म्हणून.
लगन लवकर करा, मला दम निघत नाही.
आज पासष्ट वर्षापर्यंत.
ती बारा मासी भागवत करायची जरा सुद्धा इकडे
चला नवरा नवरीचे मामा, नवरा नवरीचे मामा या इकडं. बाळू मुंदडा नवरीचे मामा. चला
ए मामा घ्या आपण मामा मा मामा घ्या आपण खरपडा घेऊ नका.
राजूभाऊ पाटील नवरदेवाचे मामा. नाही लावलीचा पाटील तर लय ताजा आहे, ते खरपडा नाही.
आता त्याचा चान्स लागू द्या. आता येऊ द्या ओले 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 ओले.
आला मामा तिकडून.
मामाला तर कुठं त्या माय आलात मामा. हा हा ह्या बघा ह्या. अरे अरे ह्या नवरा नवरीच्या अगोदर मामा मामाला बघा लागले.
अरे म्हणून तर की अरे मामा तर थांबू दे.
चला
शिवधनवरिष्ठं सर्वकल्याण मूर्तीं परशुकमलहस्तं शोभितं मोदकेन कुसुममालालंबोदरेण मम निवासं श्री गणेशं नमामि. शुभ लग्न सावधान.
परदेशी प- ए, काय म्हणाला द्या परदेशी बघा ठीक आहे असली नाही बाबाई पीठ गाठ्यातली
आमच्याकडे स्टँड आहे.
मोठे
हा केल्या कुंकडला दाखवायचं, तिकडे फिरायचं तू.
मोठे भगुने बाप जिगरे गुलामच्या.
अरे तेवढं वेळ गरम फिरलं.
श्री राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव.
गोविंद करुणा तुझ्या गुणनिधे दामोदर माधव श्री कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठादि सगळ्यापते लक्ष्मीपते पायमा. आता साल सावधान समय सावधान बसे.
वराड कोण कोण झालं लगन झालं लगन वराड झालं लगन वराड कोण कोण. पाटा पाटा असला तर नाव घ्या. लायला पाटा असला तर नाव घ्या पटपटन. कोण देते कोण दापात बघायचं.
लगीन झालं बरं का, आराच्या पाशी लवकर द्या आणि जेवायला आपापल्या घरी जावा.
हे नाव पटकन आराधी येऊन बस.
हॅलो, ह्या बाईसाठी मी सगळ्या गावासोबत केला वाद. ह्या बाईसाठी मी सगळ्या गावासोबत केला वाद. जेव्हा हिला मी जवळून बघितलं तेव्हापासून माझा गेला बाईचा नाद.
धर तू कॅमेरा माझ्या हातात आले.
घेऊ का? पहिलंच असल्यामुळे लाज वाटायला लागली.
दुसरं घे.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर, प्रल्हादरावाचं नाव घेते सुरेशरावांची लवर. रुंजून जाते खिडकी वाटे पाहते, रुंजून जाते खिडकी वाटे पाहते, खिडकीला तीन तारा, अडकीत त्याला घुंगर बारा, सुपारी कापते करा करा, पान खाते तेरा तेरा, तिकडून आला व्यापारी काढते बदर घालते वारा, व्यापाऱ्याला देते सुपारी, व्यापाऱ्याच्या ज्ञान ते हंडा, पाणी भरते गंगाचं, वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाडे सात वाडे सात वाड्याला होते सात दरवाजे, सात दरवाजाची होते मी किल्ली, उघडते देव खोली, देव खोलीत होता खाट, खाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, हा केशा गेला काशी, म्हणून ह्याच्या नावानं धरते मी आकाडी एकादशी.
ए, ए, झालं.
लगन आलं वराड कोण कोण झालं.
लगन आलं वराड कोण कोण. साहेबराव बळे. वराड कोण कोण हो, वराड कोण कोण.